कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भोस्ते येथे जगबुडी नदीपात्रात दीड दिवसांच्या गणरायाचे विसर्जन करत असताना मोठी दुर्घटना घडली. पाण्याचा अंदाज न आल्यानं तीन गणेश भक्त वाहून गेले. त्यापैकी दोघे कसेबसे पोहून सुरक्षित बाहेर आले, मात्र एक जण अजूनही बेपत्ता आहे. गेल्या चोवीस तासांपासून रेस्क्यू टीम, विसर्जन कट्टा टीम तसेच एनडीआरएफचे पथक या तरुणाचा शोध घेत आहेत. दरम्यान या तरुणाचा वाहून जाण्याचा थरारक लाईव्ह व्हिडिओ समोर आला. नदीच्या पलीकडील बाजूने एका व्यक्तीनं हा क्षण टिपला असून तरुण प्रवाहाबरोबर ठराविक दिशेनं वाहत जात असल्याचा दृश्य थक्क करणारं आहे. स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त होत असून शोधकार्य युद्धपातळीवर सुरू आहे.